आपण जो उपक्रम घेत आहे प्लास्टिक बंदी, हा का वापरायचा नाही? कारण प्लास्टिक तर आपल्याला स्वस्त मिळतं, पण जे स्वस्त असतं ते आपल्याला हानिकारक नक्कीच असतं. जर आपण हे प्लास्टिक वापरलं तर बघा, मी तुम्हाला आता याच्यात हे दाखवणार आहे बघा. आता बघा, हा डब्बा आहे बघा, हा डब्बा दाखवते मी तुम्हाला. बघा, आपली खिचडी बघा, आपण शाळेत रोज खिचडी घेतो ना, दिसतंय सगळ्यांना? बघा, आता याच्यात गरम गरम खिचडी आणलेली मी. तर बघा, तुम्हाला साईडला डब्बा दिसतोय, काय झालेलं दिसतंय? घाम आलेली जी वाफ असते खिचडीची, ती वाफ दिसते तुम्हाला? तर ही वाफ आपल्या शरीरात जाते आणि आपल्याला कॅन्सर सारखा खूप मोठा घातक आजार होतो. तर लक्षात ठेवायचं बघा, हे जे किरण असतं, याच्यात जे केमिकल असतं, प्लास्टिक बनवताना जे केमिकल असतं ते आपल्या शरीरात जातं. आणि बघा, जे हळूहळू आपण आता एक खिचडी खाल्ली तर आपण काय करणार आहे, तुम्ही काय करतात, अशात घालता किंवा चमचा घालतात आणि असं कालवून तो घाम पूर्ण तसंच आपल्या शरीरात जातो. आणि त्याच्यामध्ये हे डब्याचे जे किरण असतात, सूक्ष्म किरण असतात, ते आपल्या डोळ्यांना दिसत नाही, खूप बारीक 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 असतात. ते जर आपल्या शरीरात गेले तर आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात. आता पण बघा, भरपूर मुलांचं पोट दुखतं, दुखतं की नाही? बऱ्याच मुलांना आतापासून पोट दुखतं, आतापासून डोकं दुखतं, तर हे याचे लक्षणं असतात. आलं लक्षात सगळ्यांच्या?